नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. तुपगाव ग्रामस्थांची भूमी अभिलेखा कार्यालयात धाव. गेल्या दोन वर्षापासून तुपगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये शासनाच्या माध्यमातून ड्रोनद्वारे सर्वेचे काम सुरू होते. गावठाणाचा सर्वे करत असताना ज्या ग्रामस्थांची घरे येतात अशा ग्रामस्थांना शासनाच्या माध्यमातून त्यांच्या मालमत्तेचं प्रॉपर्टी कार्ड देण्यात आले. त्यांची यादी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये प्रसिद्धही करण्यात आली. यावेळी गावातील काही ग्रामस्थांच्या यादीची तपासणी करत असताना त्यांच्या असे नि- निदर्शनास आले की काही ग्रामस्थांची नावे ह्या यादीमध्ये आढळून आली नाही. त्यावेळी तेथील ग्रामस्थांनी तात्काळ भूमिलेख कार्यालयात खालापूर येथे जाऊन ग्रामस्थांची या यादीमध्ये नावे आली नाहीत. तांत्रिक अडचणीमुळे सर्वेमध्ये अनेक ठिकाणी त्रुटी आढळून आल्या. काही ग्रामस्थांच्या मालमत्तेवर इतर ग्रामस्थांची नावे आलेली आहेत. काही ग्रामस्थांच्या असेसमेंट प्रॉपर्टी ह्या वेगवेगळ्या असताना देखील त्यांच्यामध्ये सामायिक नावे आलेली आहेत. अशा एक न अनेक त्रुटी या सर्वेच्या माध्यमातून लक्षात आल्या. असे प्रकारचे निवेदन ग्रामपंचायतीच्या वतीने भूमी अ- अभिलेख खालापूर यांना देण्यात आले. जर ज्या ग्रामस्थांची नावे या यादीमध्ये आली नाहीत अशा ग्रामस्थांची नावे भूमी अभिलेख यांच्या यादीमध्ये समाविष्ट करावी व ज्या ग्रामस्थांना देखील प्रॉपर्टी कार्ड शासनाच्या माध्यमातून देण्यात यावे असे ग्रामस्थांच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी सरपंच रवींद्र कुंभार, भारतीय जनता पार्टीचे आरोग्य सेल अध्यक्ष विजय ठोसर, शिवसेना विभाग प्रमुख राजेश गुरव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा प्रमुख राहुल गुरव, सामाजिक कार्यकर्ते दिलीप साळुंके व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज आम्ही तुपगाव गावामध्ये जो ड्रोन सर्वेने सर्वे करण्यात आला शासनामार्फत आणि त्याचे आपल्या प्रॉपर्टीचे प्रॉपर्टी कार्ड देण्यात येणार होते, तर त्याची प्रसिद्धी नोटीस काढली होती ग्रामपंचायतच्या कार्यालयात. त्यावेळी आम्ही सर्व ग्रामस्थ गेलो, त्या यादीमध्ये आपली नावं आहेत का नाही त्याची शहानिशा करायला, परंतु नंतर त्या यादीमध्ये आमची नावं नव्हती. मग आम्ही त्याची शहानिशा करण्यासाठी भूमी अभिलेख खालापूर येथे आलो, परंतु तिथे सगळा सावळा गोंधळ आहे. याच्यामध्ये ग्रामपंचायतचे कर्मचारी किंवा ग्रामसेवक यांचा देखील बेजबाबदारपणा दिसून आला, कारण की काही लोकांच्या जे प्रॉपर्टी कार्ड आहेत त्याच्यावर ग्रामस्थांची इतर नावं आलेली आहेत किंवा इतर हक्क दाखवलेले आहेत. अशा बऱ्याचशा काही चुका आहेत. त्याच्यानंतर अनेक ठिकाणी काही काहींची नावं वगळण्यात आली. त्यासाठी आम्ही आता ग्रामस्थांच्या वतीने भूमी अभिलेख वरिष्ठांना निवेदन दिलेलं आहे की जे काही आमची नावं वगळण्यात आलेली आहेत किंवा जे काही आमच्या ग्रामस्थांचे शंका निरासन तुम्ही करण्यासाठी एक दिवस तुम्ही ग्रामपंचायत कार्यालयामध्ये यावं आणि त्या सर्व आमच्या ज्या दुरुस्त्या आहेत, ज्यांची नावं वगळण्यात आली ती नावं त्या यादीमध्ये समाविष्ट करावी. जे काही लोकांचे म्हणणं असेल ते मांडून घ्यावे आणि समजून सांगावे, कारण की आता आम्हाला सांगितलं की ते ब्रिटिश काळातील जे काय गावठाण असेल त्याचेच हक्क आणि त्याचे प्रॉपर्टी कार्ड बनवण्यात येणार आहे. तरीसुद्धा देखील सर्व ग्रामस्थांनी देखील जागृत व्हावे आणि अशा स्वरूपाचं मी यांना ग्रामस्थांच्या वतीने निवेदन दिले आणि याला ज्या काही चुका झाल्या त्याच्यासाठी ग्रामसेवक देखील जबाबदार आहेत तेवढाच. तर त्या ग्रामसेवकांनी देखील ह्या गोष्टीमध्ये ग्रामस्थांना विश्वासात घेऊन कर्मचाऱ्यांशी संगनमत करून जे काही ग्रामस्थांच्या अडीअडचणी आहेत त्या लवकरात लवकर सोडवाव्यात ही विनंती करतो. आणि सरपंच रवींद्र कुंभार यांनी सकाळीच आम्हाला सगळ्यांना सांगितलं की जे काय असेल ते तुम्ही माहिती घेऊन या आणि आपण त्वरित त्याच्यावर कारवाई करू. तर मी पुन्हा एकदा ग्रामस्थांना विनंती करतो की लवकरच आपण भूमी अभिलेखांना निवेदन दिले आणि लवकरच याच्यावर आपण प्रश्न सोडवण्यात येईल.
आणि ग्रामस्थांना पण त्या ज्यांच्या प्रॉब्लेम झाले, ज्या प्रॉपर्टीमध्ये ज्यांच्या चुका झालेल्या आहेत त्या चुका दुरुस्त करण्यासाठी ग्रामस्थांना तो टायमिंग द्या, त्यांना वेळ द्या आणि तशी त्यांच्या ग्रामस्थांना बोलून ह्या गोष्टीचं निरसन करून घ्या.
हां, अशी मागणी केली.
कारण काही काहींचं असं पण झालं आहे की प्रॉपर्टी वेगळे असताना सामायिक प्रॉपर्टी दाखवून त्यांचा एकच सामायिक कार्ड बनल आणि मग उद्या त्यांच्यामध्ये भावकीमध्ये किंवा भावामध्ये वाद होण्याची शक्यता आहे शक्यता आहे. कारण का तर दोन प्रॉपर्टी कार्ड वेगवेगळे बनले पाहिजे दोन कुटुंबाचे, पण एक कुटुंबाचा एक जर सामायिक जर कार्ड बनला तर उद्या तो वादाचा प्रश्न आहे. असे गावामध्ये अनेक लोकांचे प्रश्न आहेत की सामायिक प्रॉपर्टी दाखवले एका कार्डवरती आणि कुटुंब वेगवेगळे आहेत, विभक्त कुटुंब आहेत, त्याच्यामुळं हा विषय होऊ नये आणि असे बऱ्याच चुक्या झालेल्या आहेत. आता त्या भूमिलेखवाले सांगतात त्यांच्याकडं पंचायतकडे पंचायतचे कर्मचारी यांच्याकडे एकामेकाकडे बोट दाखवतात, तर असं न होता ग्रामस्थांचं निरसन होण्यासाठी एक व्यवस्थित टायमिंग देऊन त्या ज्या शेतकऱ्यांच्या ज्या लोकांच्या चुका झाल्या ग्रामस्थांच्या त्यांना एकत्र बोलवा, त्यांच्या बोलून त्यांचं सगळं निराकरण करून घ्या आणि व्यवस्थित सगळा जे काय आहेत त्यांचे त्यांच्या प्रॉपर्टी त्यांचे जे कार्ड व्यवस्थित त्यांना प्रत्येकाला ते भेटले पाहिजेत, त्यांचा तो हक्क आहे आणि तो त्यांचा हक्क त्यांना त्यांना मिळालाच पाहिजे असं आमचे ग्रामस्थ म्हणून आणि कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते म्हणून आमची एक मागणी आहे. आणि त्या कार्यकर्त्याच्या मागणीसाठी आम्ही विजय ठोसर जे भाजपचे कार्यकर्ते तसे गावचे ग्रामस्थ आमचे विभाग प्रमुख शिवसेना आणि आमदार साहेबांचे खास जवळचे माणसं आहेत, तसेच आमचे सामाजिक कार्यकर्ते दिलीप वाळुगुरव यांना आम्ही खास इथे यासाठी घेऊन आले कारण ते तळमळीने कामं करतात गावातली. आणि मी सुद्धा एक पदाधिकारी पक्षाचा असताना सुद्धा आम्ही सगळं पक्षाचे एकत्र येऊन सगळं वाद बाजूला ठेवून आम्ही सगळं या गावाच्या न्याय देण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलेलो आहेत. आणि हा न्याय जो पण आम्ही गावाला देत नाही तो पण आम्ही शांत बसणार नाही. पंचायतच्या ज्या काही गोष्टी असतील त्या आम्ही पूर्ण बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. या अशा चुका झाल्या त्यासाठी ग्रामसेवक सचिन कुराडे शंभर टक्के जबाबदार आहेत. त्यांनी या गोष्टी अशा केल्या असतात आज आम्हाला इथे यायची गरज नव्हती. आज त्यांचं काम होतं, त्यांच्या कर्मचाऱ्यांनी आणि यांनी एक संगमताने कामं करून जर हे केले असतं आज हा विषय वाढला नसता.
चुकीचं आहे.
ह्या गोष्टीला सरपंच जे आमचे रवींद्र कुंभार आहेत त्यांनी विशेष सहभाग केला, त्यांनी आम्हाला पाठपुरावा दिला म्हणून आम्ही आजपर्यंत पोहोचलो, त्यांचंही आम्ही धन्यवाद मानतो.